अमरावती शहराच्या लगत असलेल्या एम I D सीमध्ये असलेली रतन इंडिया विद्युत केंद्र नांदगाव पेठ एम I D सीमधून निघणारी राखचा व्यवसाय व व्यापार, पॉवर प्लांटचे संचालक तसेच राखीबाबतचा देण्यात आलेला कंत्राटधारक हे अमरावती जिल्ह्यामधील नागरिकांना जीवित मारण्याची सुपारी घेणारे वरील सर्व संबंधित अधिकारी, कर्मचारी व कंत्राटदारी यांच्या विरोधात रीतसर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण बोर्ड कार्यालय अमरावती यांना दोनदा लेखी तक्रार व माहिती देण्यात आली. तसेच प्रादेशिक परिवहन अधिकारी अमरावती यांना लेखी तक्रार देण्यात आलेली आहे. तरीही संबंधित विभागाने यावर कोणतीही दंडात्मक व कायदेशीर कारवाई केलेली दिसून येत नाही. यावर तक्रारदार यांनी काय समजावे किंवा संबंधित विभागाने राखेचा वापर करणारे राख माफिया व रतन India power plant M I D C यांनी आपसी संगनमत करून व पैशाची देवाणघेवाण करून या राखेचा गोरख अवैध व्यापार राख माफिया व शासकीय अधिकारी कर्मचारी वर्ग यांनी पैशाची देवाणघेवाण करून राखेचा व्यापार करणाऱ्यांवर कारवाई न करण्याची सुपारी यांनी घेतलेली आहे. सदर प्रकरणावर आपण प्रकाश टाकावा. येत्या दहा दिवसात आपण जर अवैध राखेची वाहतूक करणारे ट्रक यांच्यावर व शासन व प्रशासनामधील कर्मचारी व अधिकारी यांच्यावर आपल्याद्वारे कार्यवाही न झाल्यास येत्या दहा दिवसात क्रांती सेना आपल्या दालनात तीव्र आंदोलन करेल, असा इशारा क्रांती सेनेच्या वतीने देण्यात आला.
जय भीम, जय शिव जय शिवराय. मी क्रांती सेना संस्थापक अध्यक्ष रितेश तेलमोरे. आज अकरा दोन दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. निवेदनाचे स्वरूप असे होते, एम I D C Nandgaon Peth येथे जे औष्णिक विद्युत केंद्र आहे, त्या औष्णिक विद्युत केंद्रामधून जे राख निघते, त्या राखेचा जो काळा बाजार आणि त्याचे राखेचे जे माफिया आहे, हे सामान्य नागरिकांना जीव घेण्याचं काम करत आहे. तिथून जे राख न्या नेणे आणि आणणे करत आहे, जे ट्रक आहे ते ट्रक नियमबाह्य आहे. ते खुल्या ट्रकामध्ये राख नेता नाही येत आणि खुल्या ट्रकामध्ये जे राख नेले जाते त्या राखेपासून सामान्य नागरिकांना अ, त्रास होतो व जीवितहानी होऊ शकते किंवा त्यांना अ, रोगराई पसरते, कॅन्सरसारखा रोग उद्भवू शकतो. यासाठी येत्या दहा दिवसात जिल्हाधिकारी कार्य साहेब यांनी जर याच्यावर कारवाई नाही केली, आम्ही आरटीओ आणि प्रदूषण नियंत्रण बोर्ड यांना सगळ्यांना निवेदन दिलेलं आहे व तक्रारी दिलेल्या आहे. त्यांनी कोणीही यांच्यावर कोणती कारवाई केलेली नाही आहे. येत्या दहा दिवसात जर याच्यावर कारवाई नाही झाली तर त्या ट्रक समोर आम्ही आत्मदहन करू, हे शासनाला सांगू राहिलो. जय भीम, जय शिवराय.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.